नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललोय. कुठे चाललोय अतुल, माहिती आहे का तुला?
चाललो नाही तर मग कुठं चाललो माहित नाही, पण आता निघलोय घरून.
हा,
बघू आता जिथं भूक लागेल तिथं थांबू.
आम्हाला लागली आहे भूक. आज आहे रविवार आणि आज आम्ही चाललोय काहीतरी
संडे मंडे रोज खाऊ अंडे, लेकिन आप अभी श्रावण खत्म नहीं हुआ.
नाही, आता श्रावण चालू आहे, श्रावण चालू आहे, त्यामुळं चिकन नाही खाऊ शकत. तर आज आपण वेगळं काहीतरी खाऊया.
तुमची इच्छा असली तर मी खाऊ शकतो.
तरी आम्ही नाही खाऊ घालणार ना तुला. तर चला आपण जाऊया आज काहीतरी खायला एका नवीन ठिकाणी.
इथे चालू आहे आमच्या गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी.
गाडीला आम्ही दिला शॉर्ट क्वेश्चन.
इथे हिंजवडीत भरली आहे यात्रा. बघा इकडे यात्रा भरली आहे मस्त. यात्रेला या सगळेजण हिंजवडीमध्ये खूप छान आहे.
तर आम्ही आलो आहे रावेतमध्ये फेमस शर्माची पावभाजी खायला. चला तर आपण पाहूया इथे काय काय मिळतंय आणि आस्वाद घेऊया इथल्या पावभाजीचा.
4 पोहे बरं त्यातले पोरगी बी दिली.
काय पाहिजे तुला?
पाणी बॉटल.
मेनू कार्डचं वाचन करून आम्ही ऑर्डर केली आहे 3 पावभाजी.
पावभाजी खायला आले आणि सेल्फीचं काम चाललंय. इकडे पावभाजी बनायचं काम चाललंय. भरपूर अशी गर्दी आहे या रेस्टॉरंटमध्ये. शर्मा पावभाजी. तेव्हा YouTube ओपन करा आणि सबस्क्राईब. आता आली शर्माची स्पेशल गरमागरम पावभाजी. शर्माची बटरवाली गरमागरम पावभाजी.
पावभाजीचा आस्वाद घेतल्यानंतर आम्ही ऑर्डर केला आहे व्हेज पुलाव शर्मा स्पेशल. तर पाहूया आता त्याची टेस्ट कशी लागते. पोटभर खाल्ल्यानंतर आम्ही निघालो आहे घराकडे वापस. वापस आम्हाला थोडासा पाऊस चालू झाला होता. आणि हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.